नमस्कार. लोकसभेच्या निवडणुकांचे निकाल आज लागले. या निवडणुकीमध्ये ठाणे लोकसभा मतदारसंघातनं शिंदे गटाचे नरेश म्हस्के यांचा दणदणीत विजय झाला आहे. नरेश म्हस्के यांनी त्यांचे निकटचे प्रतिस्पर्धी ठाकरे गटाचे श्री राजन विचारे यांचा तब्बल 1,75,000पेक्षा अधिक मतांनी पराभव केला आहे. आज सकाळी मतमोजणीला सुरुवात झाली. मतमोजणीच्या अगदी पहिल्या फेरीपासून नरेश म्हस्के यांनी आघाडी घेतली होती. वास्तविक ही निवडणूक अतिशय काटेकी टक्कर असं म्हणता येईल इतक्या थराला ही निवडणूक केली होती आणि कुणीही हे प्रेडिक्ट करू शकत नव्हतं की नेमकं या निवडणुकीमध्ये विजय होणार कुणाचा, कारण प्रत्येक निवडणुकीमध्ये एक अंडर करंट असतो, एक सायलेंट वोटर असतो. हा जो सायलेंट वोटर असतो हा नेमका काय करतो हे कुणालाही बऱ्याचदा समजत नसतं. त्यामुळे आजूबाजूचे कार्यकर्ते असतात, राजकीय क्षेत्राशी संबंधित लोक असतात, यांचे विचार वेगळे असतात आणि जो वोटर असतो त्याचे विचार मात्र नेहमी वेगळे असतात. याचा अतिशय उत्तम अशा प्रकारचा प्रत्यय या निवडणुकीमध्ये आला. राजन विचारे की नरेश म्हस्के कोण खासदार होणार हे कोणीही छातीठोकपणे सांगू शकत नव्हतं. मात्र जो सायलेंट वोटर असतो या सायलेंट वोटरने त्याचं काम परफेक्ट केलं आणि ठाणे नगरीचे माजी महापौर नरेश म्हस्के हे ठाण्याचे खासदार झाले आहेत. एक सामान्य घरामध्ये जन्माला आलेला मुलगा खासदारकीपर्यंत पोहोचला हे फक्त एकनाथ शिंदेच करू शकतात असं या निमित्ताने श्री नरेश म्हस्के यांनी म्हटलं आहे. श्री नरेश म्हस्के निवडणुकीच्या या विजयानंतर माध्यमांशी बोलताना नेमकं काय बोललंय हे आता आपण बघूया.
ठाण्यातील जनतेने दाखवून दिलेलं आहे की धर्मवीर आनंद दिघे साहेबांचा खरा शिष्य कोण. माननीय मुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेब यांनी दिघे साहेबांची परंपरा ही कायम ठेवली, सर्वसाधारण कार्यकर्त्याच्या पाठीशी उभं राहिलं. नाहीतर कोण नरेश म्हस्के, एक सर्वसाधारण आनंदनगरमध्ये राहणारा नरेश म्हस्के आज 12 दिवसामध्ये एकनाथ शिंदे साहेबांनी त्याला खासदार बनवलेला आहे. त्यामुळे खरा शिष्य कोण आहे धर्मवीर आनंद दिघे साहेबांचा, की दिघे साहेब छोट्यातल्या छोट्याच्या माणसाला सुद्धा राजा बनवायचे, मोठा बनवायचे. तशाच पद्धतीने एकनाथ शिंदे साहेबांनी माझ्या पाठीशी हात ठेवून मला सर्वसाधारण एक नगरसेवक म्हणून काम करणाऱ्या कार्यकर्त्याला आज खासदार बनवलेला आहे. त्यामुळे ठाण्यातील जनतेने दाखवून दिलेले खरा शिष्य कोण.
दरम्यान या विजयी झाल्यानंतर मुख्यमंत्री श्री एकनाथ शिंदे यांनी श्री नरेश म्हस्के यांचं अभिनंदन केलं.
आणि त्याबद्दल मी पुन्हा एकदा मतदारांचं आणि महायुतीच्या सर्व पदाधिकारी कार्यकर्त्यांचं अभिनंदन करतो, कारण त्यांनी मेहनत घेतली आणि हा ठाणे लोकसभा जो आहे हा शिवसेनेचा बालेकिल्ला, धर्मवीर आनंद दिघे साहेबांचा बालेकिल्ला, बाळासाहेब ठाकरे शिवसेना प्रमुख यांचं प्रेम असलेला ठाणे जिल्हा.
तर दुसरीकडे कल्याण लोकसभा मतदारसंघाची निवडणूक देखील तितकीच अतिशय काटेकी टक्कर या ठिकाणी होईल असं अजिबात सुरुवातीपासून वाटलं नव्हतं, कारण या ठिकाणी उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाने वैशाली दरेकर यांना उमेदवारी दिली होती. मात्र 2 टर्म खासदार असलेले मुख्यमंत्री पुत्र श्री श्रीकांत शिंदे यांनी या निवडणुकीमध्ये बाजी मारलेली आहे. श्रीकांत शिंदे यांनी जवळपास 1.75 लाखांच्या फरकाने ही निवडणूक जिंकली आहे. उद्धव बाळासाहेब ठाकरे विरुद्ध शिंदे गटाच्या या निवडणुकीकडे देखील सगळ्या महाराष्ट्राचं लक्ष होतं. या ठिकाणी मुख्यमंत्री पुत्र असल्याने ठाकरे गटाकडनं या ठिकाणी अतिशय दमदार उमेदवार दिला जाईल असं सुरुवातीला वाटत होतं. मात्र अतिशय ज्यांना फारसा निवडणुकींचा अनुभव नाही अशा वैशाली दरेकरांना ठाकरे गटाने या ठिकाणी उमेदवारी दिली आणि अपेक्षेप्रमाणे श्रीकांत शिंदे यांचा विजय झालेला आहे. आणि श्रीकांत शिंदे यांच्या या विजयानंतर कल्याण डोंबिवलीमध्ये अक्षरशः मोठ्या प्रमाणामध्ये जल्लोष साजरा करण्यात आलेला आहे. आणि तिसरा आणि अत्यंत महत्त्वाचा मतदारसंघ होता तो म्हणजे भिवंडी. भिवंडी मतदारसंघामध्ये या ठिकाणी बाळ्या मामा म्हात्रे यांनी चांगलीच आघाडी घेतली आहे. त्यांची लढत होती ती केंद्रीय पंचायत राजमंत्री कपिल पाटील यांच्याशी. मात्र अगदी पहिल्या फेरीपासून श्री बाळ्या मामा म्हात्रे उर्फ सुरेश म्हात्रे यांनी चांगलीच आघाडी घेतल्याचं चित्र बघायला मिळालं आणि श्री बाळ्या मामा म्हात्रे यांनी एक प्रकारे विजयी आघाडी घेतली आहे असं म्हटल्यास वावगं ठरणार नाही. मात्र अद्यापही त्या ठिकाणची मतमोजणी सुरू असल्या कारणाने या संदर्भातलं विजयाचं जी बातमी आहे ही आत्ता आम्ही देत नाही आहोत. मात्र या ठिकाणी बाळामामा म्हात्रे यांनी आघाडी घेतलेली आहे. वास्तविक ह्या मतदारसंघामध्ये राष्ट्रवादी काँग्रेसकडे उमेदवार नव्हता. निवडणुकीच्या काही महिने अगोदर सुरेश म्हात्रे यांना राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये आणण्यात आलं होतं आणि त्याच वेळेस त्यांना या मतदारसंघातनं कपिल पाटील यांच्या विरोधात निवडणूक लढवावी लागेल हे स्पष्ट झालं होतं. हे दोनही उमेदवार अतिशय मातब्बर अशा प्रकारचे उमेदवार होते. या ठिकाणी एक अतिशय इंटरेस्टिंग अशा प्रकारची उमेदवारी होती आणि ती म्हणजे निलेश सांबरे यांची. निलेश सांबरे यांनी या ठिकाणी काँग्रेस पक्षाकडे तिकीट मागितलं होतं. मात्र महा विकास आघाडीच्या जागा वाटपामध्ये ही जागा राष्ट्रवादीकडे गेली. त्यानंतर देखील निलेश सांबरे यांनी आपला उमेदवारी लढवण्याचा संकल्प मागे घेतला नाही आणि त्यांनी अपक्ष म्हणून या मतदारसंघामध्ये आपला अर्ज भरला. ही निवडणूक त्यांनी ताकदीने लढवली. त्यांना देखील हे बातमीपत्र रेकॉर्ड होईपर्यंत जवळपास 80 ते 90 हजाराच्या घरामध्ये मतं पडली आहेत. जर कपिल पाटील यांचा या मतदारसंघामध्ये पराभव झाला तर निलेश सांबरे यांना पडलेली जी मतं आहेत ही कदाचित त्यांच्या पराभवासाठी कारणीभूत असतील असं म्हटल्यास चुकीचं ठरणार नाही, कारण शरद पवार हे अत्यंत धूर्त राजकारणी आहेत हे यावरनं पुन्हा एकदा स्पष्ट झालेलं आहे. आणि त्यामुळे भिवंडी मतदारसंघाची मतमोजणी अद्यापही सुरू झालेली आहे. ऑफिशियली या ठिकाणी अद्यापर्यंत विजय जाहीर करण्यात आलेला नाही आणि त्यामुळेच या संदर्भातली बातमी ही एवढीच बातमी आहे की आत्ता या ठिकाणी सुरेश उर्फ बाळामामा म्हात्रे हे आघाडीवर आहेत.
CP Goenka International School, nurturing talent at young age for scholastics, sports and performing arts in global perspective. Proud to have world toppers and country toppers in 10th standard Cambridge examinations. Ranked the best emerging school by the Times of India for personality over percentage, CP Goenka is the intelligent choice.
सर्व नागरिकांना आवाहन करण्यात येत आहे की सध्या डासांमार्फत पसरणाऱ्या डेंग्यू या आजाराचा प्रसार रोखण्यासाठी प्रत्येकाने पुढीलप्रमाणे कार्यवाही करावी. डेंग्यू आजार एडिस इजिप्ती हा डास चावल्याने होतो. या डासांची पैदास साचलेल्या किंवा साचवलेल्या स्वच्छ पाण्यामध्ये होते. 8 दिवसांपेक्षा जास्त दिवस पाणी उघडे व साचून राहिल्यास त्यात डास अंडी घालतात. अंड्यांच्या अळ्या तयार होऊन पुढे डास तयार होतात. यासाठी आपल्या घरातील पाणीसाठे, उदाहरणार्थ बॅरल्स, पिंपे, टाक्या, हौद, रांजणे इत्यादी दर आठवड्याला रिकामे करून घासून पुसून कोरडे करून पुन्हा भरावे. एक दिवस कोरडा दिवस म्हणून पाळावा. पाणी साठ्यांना घट्ट झाकणे बसवावीत किंवा जुनी साडी, चादर, धोतर यांनी बांधून झाकून ठेवावीत, म्हणजे डास त्यात जाऊन अंडी घालणार नाहीत. घराच्या गच्चीवर, आजूबाजूला, अंगणात कोठेही पाणी साचू देऊ नये. भंगार सामान उघड्यावर टाकू नये. उदाहरणार्थ टायर्स, प्लास्टिक सामान, कुंड्या, टाकाऊ वस्तू इत्यादी. अशा सामानात पावसाचे पाणी साठून त्यात डेंग्यूच्या डासांची पैदास होते. घरातील कूलर्स, फ्रीजच्या पाठीमागील ट्रे हे देखील वेळोवेळी कोरडे करावेत. लक्षात ठेवा, नुसत्या फवारणीने डास घनता कमी होत नाही, तर त्यासाठी डास पैदास ठिकाणे नष्ट करणे ही आपल्या सर्वांची जबाबदारी आहे. कोणताही ताप अंगावर न काढता जवळच्या शासकीय रुग्णालयात मोफत औषधोपचार घ्या. अशा प्रकारे नागरिकांनी सहकार्य केल्यास डेंग्यूचा प्रसार रोखणे सहज शक्य आहे.
आता जर आपण संपूर्ण देशाचा विचार करायला गेलो तर या निवडणुकीमध्ये प्रचंड मोठ्या प्रमाणामध्ये आपल्याला उलटफेर झाल्याचं चित्र बघायला मिळतं आहे. एकीकडे 400 पारचा नारा भारतीय जनता पार्टीने दिला होता, महाराष्ट्रामध्ये देखील 45 पारचा नारा देण्यात आला होता. मात्र पुन्हा एकदा तोच सायलेंट वोटर जो असतो, जो त्याच्या घरामध्ये असतो, मात्र त्यांनी परफेक्ट ठरवलेलं असतं आपल्याला नेमकं काय करायचं आहे. आणि बऱ्याचदा राजकीय नेत्यांना मतदाराच्या मनामध्ये काय चाललेलं आहे हे समजतच नाही आणि त्यामुळेच अशा प्रकारचे निकाल बऱ्याचदा समोर येतात. भारतीय जनता पार्टीला हे बातमीपत्र रेकॉर्ड होईपर्यंत 242 जागांवर अद्यापपर्यंत आघाडी मिळालेली आहे, तर NDAला म्हणजेच राष्ट्रीय लोकशाही आघाडीला 296 जागांवर आघाडी मिळालेली आहे. तर दुसरीकडे जी इंडिया आघाडी, ज्याला तुकडे तुकडे गट म्हटलं गेलं होतं, ही इंडिया आघाडी 100च्या 200 150च्या पुढे जाणार नाही असं बोललं जात होतं. त्यांनी मात्र प्रचंड मोठ्या प्रमाणामध्ये मुसंडी मारली आहे आणि इंडिया आघाडीने 229 जागी आत्तापर्यंत आघाडी मिळवलेली आहे आणि त्यामुळे या निवडणुकीचं संपूर्ण चित्र बदललं गेलेलं आहे. भारतीय जनता पार्टीने जे 400 पारचा नारा दिला होता तो तर राहिला बाजूला, मात्र भारतीय जनता पार्टी आता स्वबळावर सत्तासुद्धा स्थापन करू शकत नाही हे चित्र स्पष्ट होत आहे. भारतीय जनता पार्टीची संख्या आत्ता हे बातमीपत्र रेकॉर्ड होत असताना 242 आहे आणि जर का त्यांना स्वबळावर निवडणूक सत्ता स्थापन करायची असेल तर त्यांना अद्यापही 30 जागांची कमतरता आहे. म्हणजे पहिल्यांदा 2014 सालापासून पहिल्यांदा असं चित्र समोर येत आहे की पंतप्रधान नरेंद्र मोदी यांना आता आघाडीचं सरकार म्हणजे अपरिहार्यता असलेलं आघाडीचं सरकार चालवावं लागणार आहे. 2014ला सुद्धा नरेंद्र मोदी यांना संपूर्ण बहुमत मिळालं होतं. 2019ला तर जे बहुमत होतं ते प्रचंड बहुमत होतं, त्यामुळे त्यांना कधीही आघाडीतल्या घटक पक्षांच्या नाकदुऱ्या काढाव्या लागल्या नव्हत्या. मात्र आता पहिल्यांदा पंतप्रधान नरेंद्र मोदी यांना आघाडीतल्या घटक पक्षांचं मन राखत राज्य करावं लागणार आहे आणि हे अशा पद्धतीचं राज्य करण्याची पंतप्रधान नरेंद्र मोदी यांना सवय नाही. त्यामुळे नरेंद्र मोदी हे राज्य कसं चालवतात हे बघणं अतिशय औत्सुक्याचं ठरणार आहे.
दुसरी गोष्ट, इंडिया आघाडीला 229 जागा आता मिळालेल्या आहेत. इंडिया आघाडीच्या वरिष्ठ नेत्यांची एक बैठक उद्या दिल्लीमध्ये आयोजित करण्यात आलेली आहे. शरद पवार यांची पत्रकार परिषद झाली. त्यांनी या आधीच काँग्रेसच्या नेत्यांशी संपर्क साधला आहे, CPIच्या नेत्यांशी संपर्क साधला आहे. अनऑफिशियली ज्या बातम्या आलेल्या आहेत त्यानुसार त्यांनी अद्यापर्यंत चंद्राबाबू नायडू, त्याच पद्धतीने जनता दल चे नेते जे आहेत नितीश कुमार यांच्याशी देखील त्यांनी संपर्क साधला आहे. त्यामुळे इंडिया आघाडी देखील या ठिकाणी सत्ता स्थापन करण्यासाठी प्रयत्न करणार आहे. ही अतिशय इंटरेस्टिंग अशा प्रकारची गोष्ट आहे. 2019ला महाराष्ट्रामध्ये जो प्रयोग झाला, म्हणजे 2019ला भारतीय जनता पार्टी आणि शिवसेना एकत्र निवडणूक लढवले, मात्र त्यानंतर शिवसेना बाजूला झाली आणि महाविकास आघाडीची स्थापना झाली आणि त्याच्यानंतर महाराष्ट्रामध्ये एक वेगळं राजकीय चित्र बघायला मिळालं. अशाच प्रकारचं राजकीय चित्र केंद्रामध्ये देखील तयार होऊ शकतं का, अशा प्रकारच्या अटकळी आता बांधल्या जाऊ लागल्या आहेत आणि पुढचे काही दिवस पॉलिटिकली अतिशय इंटरेस्टिंग असणार आहे. खूप साऱ्या घडामोडी घडणार आहेत. अर्थातच सर्वात मोठा पक्ष म्हणून नॅचरली पहिल्यांदा राष्ट्रपती हे पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनाच आमंत्रित करतील, मात्र त्यांना लोकसभेच्या फ्लोअरवर आपलं बहुमत सिद्ध करावं लागेल आणि अशा प्रकारे बहुमत सिद्ध करण्याची कदाचित नरेंद्र मोदी यांची ही पहिलीच वेळ असेल आणि त्यामुळेच पुढचे काही दिवस पॉलिटिकली अतिशय इंटरेस्टिंग असणार आहे. NDAतले एक घटक पक्ष कितपत एकत्र राहतात, इंडिया आघाडीतले घटक पक्ष कितपत एकत्र राहतात, यावरच पुढच्या काही दिवसांचं राजकीय समीकरण हे अवलंबून असणार आहे. आता येऊया महाराष्ट्राकडे. महाराष्ट्र हा राजकीय दृष्ट्या अतिशय प्रगल्भ असं राष्ट्र याला म्हटलं जातं. कायम पुरोगामी महाराष्ट्र म्हणून याला बघितलं जातं आणि त्यामुळेच गेल्या साधारणपणे 5 वर्षांच्या कालावधीमध्ये महाराष्ट्रामध्ये जे काही झालं ते महाराष्ट्रातल्या जनतेला आवडलं नाही, हे आजच्या निकालांवरनं स्पष्ट होतं आहे. आजच्या निकालांमध्ये हे बातमीपत्र रेकॉर्ड होईपर्यंत बघायला गेलं तर भारतीय जनता पार्टीला 11 जागी आघाडी मिळाली आहे, शिंदे गटाला 6 जागी आघाडी मिळाली आहे, तर अजितदादा पवारांना फक्त एक जागी म्हणजे रायगडची जी जागा आहे सुनील तटकरे यांची, त्याच जागी त्यांना आघाडी मिळालेली आहे. तर दुसरीकडे पक्ष गेलं, चिन्ह गेलं, सगळं काही गेलं आणि तरीही उद्धव ठाकरे गटाने प्रचंड मुसंडी मारलेली आहे आणि उद्धव ठाकरे गटाला आत्तापर्यंत 11 जागी आघाडी दिसून येते आहे. तर शरद पवार जे पूर्णपणे नेस्तनाबूत झाले, शरद पवार संपले, त्यांचे 40 आमदार गेले अशा प्रकारे बोललं जात होतं, त्या शरद पवार यांनी पुन्हा एकदा महाराष्ट्रामध्ये शरद पवार हे किती रिलिव्हंट आहेत, महाराष्ट्रामध्ये शरद पवार यांच्या अवतीभोवतीच राजकारण फिरतं हे शरद पवार यांनी पुन्हा एकदा दाखवून दिलं आहे. आणि फक्त 10 जागी लढून शरद पवार यांच्या पक्षाला 7 जागी आघाडी मिळालेली आहे अद्यापर्यंत. तर जो काँग्रेस पक्ष पूर्णपणे मृतवत होता, जो काँग्रेस पक्ष पूर्णपणे मृतवत आहे असं भासवलं जात होतं, असं भासत होतं, त्या काँग्रेस पक्षाला तब्बल 12 जागी यश मिळालेलं आहे. म्हणजे जर महाविकास आघाडीच्या नेत्यांनी योग्य प्रकारे जागा वाटप केलं असतं आणि सांगलीची जागा जी विशाल पाटलांनी जिंकलेली आहे ती जागा जर काँग्रेसला गेली तर आज काँग्रेस पक्षाचे महाराष्ट्रामध्ये 13 खासदार निवडून आले असते. विचार करा, आजपासून म्हणजे अगदी काल रात्री देखील कुणी असा विचार केला होता का की काँग्रेस पक्षाला 12 खासदार त्यांचे निवडून येतील महाराष्ट्रामध्ये? एकीकडे त्यांचे मातब्बर नेते सोडून गेले होते, अशोक चव्हाणांसारखा महाराष्ट्र काँग्रेसचा चेहरा असलेला, महाराष्ट्राचे मुख्यमंत्री असलेला, महाराष्ट्राचे विरोधी पक्षनेते असलेला एक मोठा चेहरा हा काँग्रेसला सोडून गेला होता. तरीही काँग्रेस पक्षाने तब्बल 12 जागी आपले खासदार निवडून आणण्यात यश मिळवलेलं आहे. आणि जर इथे आकडेवारीवर नजर टाकली तर चक्क भारतीय जनता पार्टीपेक्षा एक खासदार हा काँग्रेसचा जास्त निवडून आलेला आहे. त्यामुळे महाराष्ट्रामध्ये काँग्रेस पक्ष हा सगळ्यात मोठा पक्ष म्हणून इथे पुन्हा एकदा समोर आलेला आहे हे म्हटल्यास चुकीचं ठरणार नाही. अशा प्रकारची ही सगळी आकडेवारी आहे आणि ह्या आकडेवारीवरनं आता महाराष्ट्राच्या विधानसभेचं काय होणार हे चित्र अतिशय इंटरेस्टिंग होणार आहे. अर्थात अजूनही 6 महिन्यांचा कालावधी आहे. या 6 महिन्यांच्या कालावधीमध्ये आणखी काय काय होतं हे बघणं अतिशय इंटरेस्टिंग असणार आहे. आणि त्यामुळेच महाराष्ट्राच्या नागरिकांनी, महाराष्ट्राचा जो वोटर आहे त्यांनी दाखवून दिलेलं आहे की सगळ्यात मोठा जर कोणी असेल तर ती जनता असते. जनतेच्या मनात नेमकं काय चाललं आहे हे ओळखण्यामध्ये कदाचित महायुतीच्या नेत्यांना अपयश आलं आणि त्याच्यामुळेच आजची ही आकडेवारी दिसून येत आहे. विधानसभा अतिशय इंटरेस्टिंग असणार आहे. या सगळ्या निकालांवर आपण कायम विवेचन आणि विश्लेषण करणार आहोत. खूप सारे याच्यामध्ये अँगल्स असतील. आजचा दिवस खूपच लवकर होतो आहे, पण एक एक आकडेवारी जी आहे ही महत्त्वाची असणार आहे आणि त्याच्यात खूप काही लपलेलं आहे. जवळपास भारतीय जनता पार्टी, शिंदे गट, अजित पवार आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे बिनशर्त पाठिंबा दिलेले राज ठाकरे हे 4 जण एकत्र आले होते. मात्र तरीही जनतेने जे काही आहे ते त्यांच्या मनातलं दाखवून दिलेलं आहे. आता पुढे आगे आगे देखते होता है क्या.